नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत. कसे आहात सर्वजण? मजेतच असाल. स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा, स्वतःची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर आज आपण व्हिडिओचं सुरुवात करतोय. आपण चाललो आहे एक पुण्यातून 25, 26, 27 किलोमीटर लांब आहे मंदिर आहे. त्या मंदिराच्या दर्शनासाठी चाललो. माझा छोटा मुलगा आदित्य पण सोबत आहे. आम्ही दोघंजण जाणार आहे. तुम्हाला पण पूर्ण व्हिडिओ दाखवतो. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ छान आहे. तर चला. दत्त मंदिर.
पाकिस्तान.
अजून किती लांब आहे आधी आपलं मंदिर? किती लांब आहे मंदिर आहे? चहा द्या होतो.
5 मिनिटं.
इथलं परिसर. तर आपण आता जाणार आहे इथून आतमध्ये मित्रांनो. दरगाह वा, भारी व्ह्यू आहे रे इकडं, छान दिसते ना, जबरदस्त. वाटलं नव्हतं एवढा भारी व्ह्यू असेल म्हणून. धर पंधरा असं पाणी बॉटल असं धरायचं, असं बोटांचे बोट नाही लावायचं पुढं, बोट दिसतं तुझं पुढं. जर असं उंच अंग असं असं धर, असं असं धर, खाली धर थोडं असं, म्हणजे झाडं वगैरे दिसली पाहिजे बाळा.
हा, बस का आता?
हा, एकदम ओके, एकदम ओके, एकदम ओके. आणि आता आपलं शिवालय, रामदरा शिवालय मंदिर 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आधी लय थंडी वाजली तुला ना? हां, थंडी वाजली का तुला? थंडी वाजली मित्रांनो. आता आता मध्ये थांबलो, चहा वगैरे पेलो आणि 5 मिनिटाच्या आतमध्ये आपलं आता मंदिरावरती पोहोचतोय आपण. पाहूया कशा पद्धतीचं मंदिर आहे, कसं नाही. खूप दिवसापासूनची इच्छा होती की मंदिरावर. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलो या ठिकाणी आणि हे समोर पाहू शकता, हे आहे रामदरा मंदिर, शिवालय मंदिर आहे आणि या ठिकाणी आपण 2च मिनिटात पोहोचतोय. हे पाहू शकता इथला व्ह्यू किती छान आहे, एकदम भारी आहे. पावसाळ्यात जर आलं तर अजून बेस्ट, अजून भारी वाटतं. आणि इकडं सूर्य मात्र वर आलाय. लवकर निघलो तो आम्ही, पण येता येता टाईम झाला. आम्हाला रस्ता माहीत नव्हता, काय नव्हता, मॅपवर आलो आहे आम्ही. आणि आपल्या पुण्यापासून 26-27 किलोमीटर आहे लोणी काळभोर. लोणी काळभोरपासून पुढं यावं लागतं त्या गावातून. तिथून पुढं आलं की 4-5 किलोमीटर ते हे मंदिर लागतं. आणि या मंदिरात एक त्या गावकऱ्यांनी वैशिष्ट्य सांगितलं. आम्ही तिथे चहा प्यायला थांबलो होतो, त्या ठिकाणी ते सांगत होते की हाफ ड्रेस कोणी घालून येऊ शकत नाही इथं. त्यांनी तो ड्रेस कोड कंपल्सरी केला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये संस्कृती ती जपली गेली पाहिजे आणि तीच संस्कृती या गावकऱ्यांनी म्हणा किंवा या मंदिरामध्ये ट्रस्टनी त्याचं पालन हे करून दिले. आणि प्रत्येकाने ड्रेस कोडमध्ये जायचं, फुल पॅन्ट शर्ट, आणि महिलांनी पण साडीमध्ये म्हणा किंवा पूर्ण आपलं शरीर झाकलं अशाच पद्धतीचे वस्त्र घालून या मंदिरात यायचं आहे. आणि अतिशय उत्तम असा निर्णय म्हणावा लागेल या ट्रस्टचा, या गावकऱ्यांचा. तर चला तिथे गेल्यावरती अजून काय माहिती भेटते किंवा मंदिराविषयी काय माहिती आपण जाणून घेऊ आणि मंदिर परिसर त्या ठिकाणी गेल्यावरती तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, आपण पोचलो या ठिकाणी आणि या ठिकाणी उद्या रामनवमीचा मोठा कार्यक्रम आहे आणि त्या कार्यक्रमाला मात्र सगळी व्यवस्था इथं झालेली आहे. आणि आपण आदल्या दिवशी आलो आहे, गावकरी तिथं आम्ही थांबलो त्या ठिकाणी. ते बोलले उद्या जर आले असते तर तुम्हाला सगळ्या गोष्टी किंवा हे इथं पाहायला भेटल्या असत्या. पण चला ठीक आहे, आपल्याला टाईम ज्यानुसार भेटतो त्यानुसार आपण आलो. आपल्याला काही माहीत नव्हतं उद्या श्रीरामनवमीचा काय कार्यक्रम असेल इथं. तर चला आतमध्ये. याला लाव, याला लाव, लाव रे बाळा. झालं का? मला पण लाव ना.
Thank you thank you पण बोलायचं. त्या ठिकाणी तुम्हाला सांगितलं होतं, श्री तीर्थक्षेत्र रामदरा शिवालय ट्रस्ट सर्व भाविकांना कळविण्यात येते की खालील पोशाखात भाविकांना मंदिरात प्रवेश मिळणार नाही, याची सर्व भाविकांनी नोंद घ्यावी. कृपया भारतीय संस्कृती आणि सभ्यतेचे भान ठेवावे. पाहू शकता, या कपड्यामध्ये कुणालाही अलाउड नाही. आणि खरंच प्रत्येक मंदिरामध्ये या गोष्टीचं पालन झालं पाहिजे किंवा आपल्या जी भारतीय संस्कृती आहे, जी आपली हिंदू संस्कृती आहे, याचं कुठेतरी पालन झालं पाहिजे. त्याचंच काम ह्या ट्रस्टने म्हणा किंवा या गावांनी हे केलंय. चला आदित्य. वा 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 वा. हां, इकडनं ये की. पाहू शकता मित्रांनो, एकदम पाण्यामध्ये मंदिर आहे. आतमध्ये कसं जायचं रे आधी? आतमध्ये जायला कसं आहे? बेस्ट गणपतीपुळेला आल्यासारखं वाटतंय, कारण आधी आपण गेलतो गणपतीपुळेला, तुला आठवतं का? हां, बेस्ट प्लेस आहे पुणेकरांना आणि जवळ आसपासच्या लोकांना. जर तुम्हाला एक दिवस कुठं घालवायचं असेल निसर्गरम्य वातावरणात तर नक्की या मंदिराला भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला जर यायचं असेल तर या ठिकाणी आपल्या भारतीय संस्कृतीचं पालन करूनच या मंदिरात प्रवेश भेटतो, अन्यथा तुम्हाला इथून पाठीमागं जावं लागेल. त्याचं कारणच या ट्रस्टने या ठिकाणी नियम बनवलेत की या मंदिरात जर तुम्हाला या मंदिरात जर जायचं असेल तर आपल्या भारतीय संस्कृतीचे पालन करून जे वस्त्र आहेत ते वस्त्र पूर्ण शरीर झाकेल या मंदिरामध्ये प्रवेश भेटतो, अन्यथा या मंदिरात कुणालाही प्रवेश भेटत नाही. आणि चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला. आधी ते कसं वाटतं रे बाळा तुला? हां, भारी आहे ना? हां, चल चल इकडे. निसर्ग पायवाट, वा वा वा, बेस्टच, उत्तम. इकडं पहा बांबूची झाडं वगैरे, अरे बापरे, जबरदस्त आहे हा निसर्ग. धर तू फोन, असा फोन धर, बोट नाही लावायचं पुढून. धर. चल. पाठीमागेच थांब, पाठीमागे मला दाखवतो पाठीमागे.
चल ये इकडं. झाड किती मोठं आहे ना बाळा. वाव, हत्तीवरती बसायचंय. बापरे बापरे. <laughs> हत्तीवरती बसले होते, हत्ती तुला पाडून टाकील, तुझा पाय बी मोडल की येड्या. पक्ष्यांचा आवाज किती छान येतो ना आधी. या ठिकाणी सगळी स्वच्छता वगैरे झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता जे शॉर्ट कपडे घालून जे आल्यात त्यांना मंदिरात आतमध्ये प्रवेश करून दिला नाही, इथून पाठीमागं पाठवलं, बाहेरूनच दर्शन घ्या आणि तुम्ही जाऊ शकता. तर ही आहे खरी मंदिराचे पावित्र्य राखण्याचे आणि मंदिराचं पावित्र्य हे ह्याच गोष्टीमुळे राखलं जातं. तुम्ही पाश्चात्य संस्कृती या ठिकाणी जगताय, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्या पद्धतीने जी संस्कृती आपण जपतो त्याच पद्धतीने मंदिरात पण आलं पाहिजे किंवा ती संस्कृती आपण जपली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला ही गोष्ट एवढी आवडली, खरंच खूप भारी आहे. आणि पाहू शकताय पाणी, सर्व बाजूनी पाणी आहे, मध्ये मंदिर आहे, कशा पद्धतीने बांधकाम केलंय, अतिशय उत्तम म्हणावं लागेल. ही शाळेतील मुलं या ठिकाणी आलेली आहेत. आदित्य, तुला आज सुट्टी होती? तुझ्या स्कूलला सुट्टी आहे का आज? हां, सुट्टी येड्या, तुझ्या स्कूलला सुट्टी म्हणून तुला आणले, नाही तर तुला स्कूलला नसतं पाठवलं का आज? शनिवारची सुट्टी नसते का तुझ्या स्कूलला? चल मंदिरात जाऊन येऊ आपण. चल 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 वरती चल, चल चल वरती, इकडून साईडने चल. चल ये पुढे, चल ना पुढे जा, बाप्पाच्या पाया पड. पड पाया.
छान आहे की इकडं पाहायला. आता इकडनं आलोय आपण. झाडच एवढी भारी भारी, एवढी जुनी झाडं आहेत. हे झाडं मस्तच आहे की, भारी झाड आहे ना आधी, है ना? जुनी झाडं आहे भरपूर तसे वडाचे. आणि ठिकाणी मित्रांनो आपण त्या महाराजांना विचारलं की आम्हाला थोडा मंदिराचा इतिहास सांगा, पण त्यांनी कॅमेरासमोर बोलायला नकार दिला. ते महाराज उज्जैनचे, या ठिकाणी कायम वास्तव्यास असतात आणि मराठी येते, हिंदी पण येते. त्यांनी आम्हाला हिंदीमध्ये सांगितलं की या मंदिराचा इतिहास त्रेताकालपासून आहे. म्हणजे ज्यावेळेस आपले भगवान श्रीराम या ठिकाणी 3 दिवस या ठिकाणी राहिलेले या निसर्गरम्य वातावरणामध्ये, आणि तेव्हापासून या मंदिराचा इतिहास आहे. त्यानंतर एक महाराज होते, त्यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि भाविक भक्तांना या ठिकाणी दर्शन करण्यासाठी उपलब्धता करून दिली. अशा पद्धतीचा इतिहास ह्या मंदिराचा आहे मित्रांनो. आणि थोडक्यात त्या महाराजांपाठीमागं घाई गडबड होती थोडी, आपल्याला थोडक्यात त्यांनी सांगितलं. आणि उद्या श्रीरामनवमी असल्यामुळं कार्यक्रम खूप मोठा आहे आणि कार्यक्रम मोठा असल्यामुळे त्यांच्या पाठीमागं धावपळ होती. कॅमेरासमोर बोलण्यास ते नकारच दिला त्यांनी. त्यांना मी म्हटलं होतं कॅमेरामध्ये थोडं सांगा, पण ते म्हटले नाही, कॅमेरा जर असेल तर मी एक शब्दही सांगणार नाही. मग त्यांना म्हटलं ठीक आहे, तुमच्या तोंडून ऐकू द्या, जेवढं मला लक्षात राहील तेवढं मी सांगेन. तर त्यांनी अशा पद्धतीचं आपल्याला सांगितलं, त्रेताकालपासून त्याचा इतिहास आहे या मंदिराचा आणि भारी वाटलं मित्रांनो. पाहू शकता. येतं की नाही चढता? काय होतंय? <laughs> अरे काय रे बाबा,
चल झोप.
चढला का? बस लय वरती नको जाऊ, बुट आहेत घसरशील.
चालू कुठं
नको बुट नको काढू, राहू दे. <laughs> हा
झाल्यावर.
इकडं बघ, झाड तर खालचे खाली. आज कसं काय वाटलं मंदिराचा परिसर कसं काय? खरं खरं सांग.
छान.
हां, काय तुला काय वेगळं वाटलं बाबा इथं? वेगळं काय आहे बाबा इथं? आपण तिथं पुण्यात राहतो किंवा गावाकडे राहतो, इथं मंदिर कसं काय वाटलं?
छान.
हां, झाडं वगैरे कसं काय इथं?
छान. छान.
हां, छान आहे.
छान.
तुला कसं वाटलं?
छान.
भारी वाटलं? करमतं का इथं? पक्ष्यांचा आवाज कसं काय?
छान.
कसा येतो आवाज?
छान.
आवाज कसा येतो? कोणत्या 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 पक्षाचा आवाज तुझ्या ओळखीचा आहे? सांग, चल सांग ना.
कावळा.
हां
कावळा.
हां, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल. कशाचा?
कावळा आणि चिमणी.
हां, अजून दोनच येतात का?
हा.
पोपटाचा येत नाही का? पोपटाचा आहे, पुन्हा कोकिळेचा आवाज आहे. म्हणजे भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी पक्षी आहे. आणि ज्या ठिकाणी झाडं असतं, निसर्गरम्य वातावरण असतं, त्या ठिकाणी अशा पद्धतीचा आवाज तुम्ही पाहू शकता. पाठीमागं येत असेल तुम्हाला पण आवाज पक्ष्यांचा, एवढा चिवचिवाट आहे आणि एकदम फ्रेश वातावरण आहे सकाळच्या पारी. मित्रांनो, नक्की कुणाला जर या ठिकाणी एक दिवस निसर्गरम्य वातावरणात तुम्हाला घालवायचा असेल तर नक्की या ठिकाणी या आणि आपलं आयुष्यातला एक दिवस या ठिकाणी घालवा, तुम्हाला खरंच भारी वाटेल आणि या ठिकाणी आल्याचा आनंद हा वेगळाच तुम्हाला भेटेल. तर नक्की या ठिकाणी या आणि आपल्या परिवारासोबत. तर आमच्या काही अडचणी असल्यामुळं आम्ही दोघंच आलो. काय रे बाळा, आपल्या आईला सुट्टी नाही ना? सुट्टी नाही ना आईला? त्याच्या आईला सुट्टी नसल्यामुळं तिला पण यायचं होतं, पण आम्ही येणार एक दिवस नक्की तिला सुट्टी असल्यावरती. पण आज माझी इच्छा होती का नाही जाऊन यायचं, कसंही पाहून यायचं. आणि अतिशय उत्कृष्ट आहे, छान आहे. या ठिकाणचा इतिहास पण खूप जुना आहे, त्रेताकालपासूनचा इतिहास आहे या ठिकाणचे. ह्या एक अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी की या ठिकाणी या भूमीवर येऊन श्रीरामांचं पाय या भूमीला लागले आणि ही भूमी पावन झाली. तर खरंच खूप मोठा इतिहास म्हणावा लागेल, जो आपल्या इतिहासामध्ये दाखवला गेला नाही. म्हणजे आपल्या पुढच्या पिढीला समजण्यासाठी आपल्या परिवारासोबत, आपल्या मुलांसोबत या ठिकाणी या आणि या मंदिराचा इतिहास जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि नक्कीच आपल्या पुढच्या पिढीला या गोष्टीचं माहिती भेटली पाहिजे. त्यासाठी आपल्या परिवारासोबत या मंदिराला भेट द्या, निसर्गरम्य वातावरणामध्ये या आणि मनसोक्त आनंद घ्या.
मग.
मंकी असतील नसेल काय मंकी.
अय्यो.
चल.
कुठे कुठे कुठे? अरे बापरे, किती मोठा मासा आहे ना. हा न्यायचं कुठं न्यायचं? मंदिर जबरदस्त आहे, एकदम भारी. आणि खरंच मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा सांगूशी वाटते मला की या ठिकाणी आपल्या हिंदू संस्कृतीचं पूर्ण तंतोतंत पालन केलं जाते. आणि हिंदू संस्कृतीमध्ये ज्या पद्धतीने ही तीन ही मला वाटतं 90% पाण्यामध्ये आणि 10% फक्त एका साईडनी हे कवरअप आहे. ह्या साईडने पाहू शकता इथं, आणि पलीकडून थोडं एवढं म्हणजे जाण्या येण्यासाठी ते बनवलेलं आहे, नाहीतर 100% मंदिर पाण्यामध्ये होते. आणि एकदम मस्त निसर्गरम्य वातावरण तिकडं पण पाहू शकता. इकडे काय कसे होते पाहिले का मासे? दिसले का तुला? हां, काय रे काय याच्यामध्ये बाळा मासे छोटे छोटे मोठे मोठे होत्यात याच्यामध्ये. कोण हे चार पताका सगळ्या बाजून लावलेत का रे आधी, है ना? पताका किती छान दिसतात बघ ना. पूर्ण मंदिरा तलावामध्ये पताका आहे मंदिरापासून ह्या साईडला. ओम श्रीराम. रामदरा शिवालय इतिहासात. हां, ओके ओके, एक मिनिट एक मिनिट. हे पाहू शकता, श्रीराम तीर्थ, श्री तीर्थक्षेत्र रामदरा शिवालय. इतिहासात त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्र, माता सीता व श्री लक्ष्मण यांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेल्या तीर्थ तलावाचे पावित्र्य येणाऱ्या भाविक भक्तांनी राखा. म्हणजे याच्यावरून आपण समजून घ्यायचं की ज्यावेळेस प्रभू श्रीराम वनवासामध्ये होते त्यावेळेस माता सीता आणि श्री लक्ष्मण, प्रभू राम, श्रीराम हे तिघही या ठिकाणी वास्तव्यास होते या तलावामध्ये, तलावाच्या याच्यामध्ये. आणि या ठिकाणी 3 दिवस या ठिकाणी ते राहिलेले आहेत आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे मित्रांनो. आणि या भूमीचं आपण पावित्र्य राखलं पाहिजे, प्रत्येकाने पावित्र्य राखलं पाहिजे, प्रत्येकाची जबाबदारी आहे. आणि अतिशय छान म्हणावं लागेल. मित्रांनो, तुम्ही माणसांना हा फौजी आहे आणि हा तर एकदम डाकूसारखा दिसतोय.
होय आदित्य, पप्पा डाकूसारखे दिसतात का?
नाही.
मग ती म्हणतात बघ ना, म्हणतात एवढी दाढी आणि तेन वाढवलंय, फौजी माणसाची अशी दाढी बिडी नसती, असती का पप्पा? मला पहिल्यापासून दाढीची याची आवड आहे, पण फौजमध्ये असल्यामुळं काय होतं, ती आवड म्हणा किंवा ही जोपासता येत नाही. रोज दाढी करणं आणि रोज ते आपण ज्या ठिकाणी ड्युटी करतो ते डिसिप्लिन आपण पाळलं पाहिजे. पण ज्यावेळेस सुट्टीला येतो त्यावेळेस मी खरंच दाढी करत नाही. आता येऊन मला जवळजवळ 25 दिवस झाले असतील, 20-25 दिवस, पण अजून मी दाढी काही केली नाही. आणि आवडती मला दाढी ठेवायला. तर चल की चला. काय रे,
चला.
थांब की, तुला तर नाही फोटो काढायचे, मला काढू दे ना. चल,
सोबत पुडी या तुम्ही मग ना बोला.
काय खायचं तुला?
नाही लागत.
भूकच नाही लागली, मग आता डायरेक्ट घरी जाऊन जेवायचं.
नाही.
मग मंदिर बघ किती छान भारी वाटते रे, भारी दिसतंय मंदिर है ना. नारळाची झाडं वगैरे एकदम कोकणात आल्यासारखं वाटतंय है ना. कोकणात गणपतीपुळेला तू छोटा होता तेव्हा गेलतो आम्ही आपण, तिथं पण असंच सेम गणपतीपुळ्याचं मंदिर.
तुम्ही कोकणात गेलते?
तुला पण नेलतं की बाळा.
मला आता पण जाऊ वाटतं.
होय, तर मित्रांनो, आता आपलं दर्शन वगैरे या ठिकाणी फिरून झालं आहे. मस्त एन्जॉय वगैरे केला आणि निसर्गाचा आनंद घेतला आज आम्ही. माझा छोटा मुलगा आदित्य, त्याला पण खूप आवडलं. आदित्य, आवडलं का नाही त्याला मंदिर वगैरे? हां, कसं होतं?
छान.
छान होतं. छानच म्हणतोय, दुसरं काहीतरी बोल की. हां,
सगळ्यात बेस्ट होतं.
बेस्ट होतं का? आणि पुन्हा तुला जर यायचं म्हटलं तर येशील का इथं? येणार नक्की? भारी आहे ना आतमध्ये मंदिर वगैरे? झाडं कसं काय? झाडं बेस्टच ना? आणि मित्रांनो, खरंच बेस्ट आहे. आपण या ठिकाणी व्हिडिओ थांबू, व्हिडिओ खूप मोठा होतो आहे. आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया ही खूप महत्त्वाची माझ्यासाठी. नक्कीच व्हिडिओ पाहिल्यानंतर एक कमेंट करत चला आणि तुमच्या त्या कमेंटचा, प्रत्येक कमेंटचा आदर मी करतो, चाहे पॉझिटिव्ह असो नाही तर निगेटिव्ह असो, दोन्ही कमेंटचा मी विचार नक्की करेल आणि तुमच्या कमेंटला नक्की प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या ठिकाणी जर यायचं असेल तर पुण्यातून 26-27 किलोमीटर लोणी काळभोर आहे. लोणी काळभोरमधून गावातून आतमध्ये आल्यानंतर 4 ते 5-6 किलोमीटर आतमध्ये यावं लागतं. आणि आतमध्ये आल्यानंतर रस्ता चांगला आहे मित्रांनो, आणि आपल्या फॅमिलीसोबत तुम्ही येऊ शकता. खरंच एक दिवसाची ट्रिप खरंच उत्तम आहे, बेस्ट आहे. तर येऊन या ठिकाणी आपण निसर्गाचा आनंद घेऊ शकता. श्रीरामांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली ही भूमी आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही दर्शन पण घेऊ शकता. आणि मंदिर वगैरे पाहिलं तर खरंच अद्भुत आणि अतिशय उत्तम असं मंदिर आहे. तर नक्की या ठिकाणी येऊन भेट द्या. आणि थांबू. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान. माझ्या चॅनलला
बाबाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा,
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, कमेंट करा आणि पप्पाला असा सपोर्ट करत राहा. माझ्या पप्पाला असा सपोर्ट करत राहा मग.
माझ्या पप्पाला असा सपोर्ट करत राहा.
ओके, धन्यवाद म्हणा.
धन्यवाद.